नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय सानवी भाग नऊ. अक्षय वरती त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि सानवी हसायला लागली. सानवी मनातच म्हणाली, खरंच लग्न झालं की आपल्याला नवऱ्याच्या सगळ्या बाजू पाहायला मिळतात. पहिल्यांदा मला भेटले होते तेव्हा खूप रूड वाटले, नंतर समजूतदार वाटले, त्याच्यानंतर त्यांना जसं माझ्या मनातलं सांगितलं तसं रोमॅन्टिक, मला समजून घेणारे, माझा लाड करणारे, मी त्यांचं नाही ऐकलं तर माझ्यावर चिडणारे आणि नंतर माझी प्रेमाने विचारपूस करणारे, समजूत काढणारे. खट्टे मिठ्ठे अक्षयरावांच्या मला अनेक बाजू पाहायला मिळाल्या. आणि सानवी बाहेर आली. आईसाहेब किचनमध्ये होत्या. सानवी आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब तुम्हाला काही मदत करू का मी? आईसाहेब म्हणाल्या, अगं मला काही मदत नको, तू इथे डायनिंग टेबलवर बस बरं, मी आले आपल्या तिघांसाठी पण चहा केला आहे, तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि दादासाहेबांसाठी. अगं मगाशी मला हाक मारली ना दादासाहेबांनी तर चहा ठेवण्यासाठी, आणि आपलं बोलणं अर्धवटच राहिलं. अक्षय आलाय ना? हो आले आहेत, ते जेवले पण मगाशी आणि आता वरती आहेत त्यांच्या बेडरूममध्ये. आणि सानवीने चहाचा एक घोट घेतला. आईसाहेब तिला म्हणाल्या, काय गं सानवी, मगाशी काव्याच्या रूममधून एक बोका बाहेर जाताना दिसला बरं का मला, पळत सुटला वरती. आणि सानवीला जोरात ठसका लागला. आईसाहेब तिला म्हणाल्या, अगं हळूहळू, बहुतेक तो बोका ना त्या मांजरीला भेटायला आला होता वाटतं. आणि आईसाहेबांनी सानवीकडे बघून हळूच डोळा मारला. सानवी खूप खूप लाजली. आईसाहेब आईसाहेबांना लाजून तिने मिठीच मारली आणि आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब तुमचा मुलगा पण ना अजिबात ऐकत नाही बरं का. आईसाहेब म्हणाल्या, अगं पण मी अक्षयचं नाव तर घेतलंच नाही, मी तर त्या मांजरीचं आणि त्या बोक्याचं बोलत होते ना, मी काही पाहिलं नाही झालं तर. आणि तेवढ्यात कुणाल तिथे आल्या आणि त्याने आईसाहेबांना विचारलं, आईसाहेब कोण मांजर कोण बोका? आता कुणालला सांगायचं म्हणजे तो अजून ह्यांची खेचणार. आणि सानवीच बोलली, कुणाल भाऊजी काही नाही हो, तुम्ही या फ्रेश होऊन या. आणि किचनमधून लाजून आत बेडरूममध्ये गेली. आईसाहेब पण हसायला लागल्या. कुणाल म्हणाला, कोण मांजर आईसाहेब? आईसाहेब कुणालला म्हणाल्या, काही नाही रे, ते आमचं सिक्रेट आहे सासू सुनेचं. कुणाल म्हणाला, ओ अच्छा ठीक आहे. आणि सानवी बेडरूममध्ये आली. ती मनात म्हणायला लागली, खरंच आईसाहेबांनी पाहिलं यांना, पण ह्याच गोड आठवणी असतात ना लग्न झाल्यानंतर आणि नंतर त्या आयुष्यभर लक्षात राहतात. दोघेंच दोघांचंही नातं हळुवारपणे फुलत होतं, बहरत होतं. अक्षय खाली आला. आईसाहेब आणि सानवी रात्रीच्या जेवणाची तयारी करत होत्या. आईसाहेब अक्षयला म्हणाले, अक्षय, उद्या दहा वाजता गुरुजी येणार आहेत. त्यांच्या आतमध्ये आवरून ठेवा बरं का. सानवी, तुला मी माझी साडी घालायला दिली पूजेला बसताना, तर आवडेल का गं तुला? सानवी आईसाहेबांना म्हणाली, आवडेल ना आईसाहेब, आणि मला का नाही आवडणार? तुम्ही पण माझ्या आईच आहात ना. आईसाहेब सानवीला आईसाहेबांनी सानवीला जवळ घेतलं. हो गं, मी पण तुझी आईच आहे सानवी. तुला साडी मी डायरेक्ट देणार होते नेसायला, पण म्हटलं तुला एकदा विचारावं आणि मग तुला माझी साडी नेसायला द्यावी. आईसाहेब, इथून पुढे मी तुमची मुलगीच आहे असं समजा आणि आपल्या नात्यामध्ये जर तर कधीच आणू नका आणि मीही नाही आणणार. माझ्या मनात जर काही असेल तर मी तुम्हाला हक्काने सांगत जाईल आणि तुमच्या मनात जर काही असेल तर तुम्ही पण मला मनमोकळेपणाने सांगत जा. आणि आईसाहेब सानवीला जवळ घेऊन तिच्या गालाची पाप्पी घेतली. आणि अक्षय तिथेच त्यांच्या समोर बसला होता. सासू सुनेचं प्रेम पाहत होता. आईसाहेबांना अक्षय म्हणाला, आईसाहेब, आता तुम्हाला मुलगी भेटली ना, मग मुलाला विसरलात ना तुमच्या? मला नाही का जवळ घेणार? माझ्यामुळेच आली आहे ती या घरात. हो रे बाबा, तू पण ये. आणि आईसाहेबांनी दोघांनाही जवळ घेतलं. दोघांनी पण आईसाहेबांना मिठी मारली. अक्षय स्टडीमध्ये गेला त्याचं काम करायला. सानवीला आईसाहेब म्हणाल्या, सानवी, वरती चल बाळा माझ्यासोबत. मी तीन साड्या काढून ठेवलेल्या आहेत. तुला जी साडी आवडेल ती तू तुझ्या पसंतीने निवड. आणि आई सानवी आईसाहेबांसोबत त्यांच्या रूममध्ये गेली. तिने मस्त आईसाहेबांची भरगच्च अशी पर्पल कलरची, गोल्ड कलरची असलेली छान पैठणी निवडली. आणि आईसाहेब तिला म्हणाल्या, वा सानवी, हीच साडी मी तुला देणार होते आणि तू हीच साडी निवडलीस उद्याच्या पूजेसाठी. आईसाहेब, ही साडी मला पाहता क्षणी खूप आवडली. मी हीच साडी नेसेल उद्या पूजेला. सानवी खाली आली तेवढ्यात काव्या पण तेथे आली आणि सानवीला म्हणाली, वाव सानवी, कोणाची साडी आहे? किती छान आहे, मस्त कलर आहे हा. आणि सानवी म्हणाली, अगं काव्या, आईसाहेबांनी उद्या पूजेसाठी मला नेसायला दिलेली आहे. छान आहे ना साडी? मस्त छान आहे साडी. हो, खूप छान आहे. काव्याने सानवीला विचारलं, तुझा पाय बरा आहे ना? सानवी म्हणाली, हो. सानवी काव्याला म्हणाली, काय गं काव्या, तू नव्हतीस ना, मला अजिबात करमलं नाही बरं का. अगं एकटीच होते बेडरूममध्ये आणि आईसाहेबांनी सुद्धा मला काही काम करू दिलं नाही. अगं लग्नात माझ्या खूप मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या, खूप दिवसांनी भेटलो होतो ना, तर कसा वेळ गेला काही कळलंच नाही. सानवी तिला म्हणाली, बरं जा आवर आणि जेवायला ये. सानवी पण आतमध्ये साडी ठेवायला गेली. काव्या आणि ती दोघीजणी बाहेर आल्या. अक्षय तिथे आला. अक्षय काव्याला म्हणाला, काय गं काव्या, आज तू नव्हतीस पण घर शांत शांत वाटत होतं.
वाटत होतं ना आम्हाला. मी सानूला दुपारी विचारलं की काव्या कुठं गेली आहे? घरात खूप शांतता पसरली आहे. आणि तेवढ्यात कुणाल आला. अरे असू दे की दादा, एक दिवस शांत घर असलं तर काही बिघडत नाही बरं का. शांतता पण हवीच. घरी असली की उगाच गोंगाट करत असते ही. आणि सगळे जेवणासाठी खाली डायनिंग टेबलवर आले. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी, तुझ्या आईबाबांना सुद्धा बोलव बरं का. बाबासाहेब म्हणाले, हो. श्रीपतरावांना आवर्जून सांग पूजेसाठी यायला. सानवी म्हणाली, हो सांगेल. सकाळी सानवी लवकर पूजेसाठी उठली. तिने प्रसाद बनवला. काय सुगंध दरवळत होता अख्ख्या घरभर शिऱ्याचा. पूजेची तयारी सुद्धा तिने करून ठेवली होती अगदी व्यवस्थित सगळी. आईसाहेब खाली आल्या आणि पाहत पाहतात तर काय, सानवीने लवकर उठून सगळी तयारी करून ठेवली होती. आईसाहेब मनातच म्हणाल्या, खरंच सानवीचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. खूप गुणी मुलगी आहे माझ्या अक्षयची. मला आता काही चिंताच नाही. सानवीसारखी बायको त्याला मिळाली. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी बाळा, जा बरं तू तुझं आवर आणि हे घे गजरे, केसात माळ बरं का. सानवी म्हणाली, होय आईसाहेब. सानवी आवरण्यासाठी बेडरूममध्ये गेली आणि मस्त साडी नेसून नऊवारी, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र, अक्षयच्या नावाचं भांगात भरलेलं कुंकू, चंद्रकोराची टिकली, हलकासा केलेला मेकअप, केस वर बांधले होते आणि मस्त हेअरस्टाईल केली होती काव्याने तिच्या केसांची. चंद्राची कोरच दिसत होती सानवी आज. अक्षयच्या डोळ्याचे पारणंच फिटणार होतं. गुरुजी आले तेवढ्यात. अक्षयही त्याचं आवरून खाली आला. अक्षय सुद्धा खूप छान दिसत होता. छान कुर्ता घातला होता अक्षयने. गुरुजींनी पूजेची सगळी तयारी केली. तो पूजेसाठी पाटावरती बसला. गुरुजी त्याला म्हणाले, तुमच्या अर्धांगिनी कुठे आहेत? आईसाहेब म्हणाल्या, हो येते ती. आईसाहेबांनी काव्याला हाक मारली, काव्या, सानवीला घेऊन ये. आणि सानवी हळूहळू पावले टाकत येत होती. तेवढ्यात आतमध्ये आई बाबा आले. सानवीला आई बाबांना पाहून तर खूप आनंद झाला. बाबा सानवीकडे पाहतच बसले आणि मनात म्हणाले, माझी बाहुली खूप मोठी झाली. आणि त्यांच्याही नकळत त्यांच्या डोळ्यातून अश्रू जमा झाले. सानवीने आईला मिठी मारली. बाबासाहेब म्हणाले, या श्रीपतराव, स्वागत आहे तुमचं. आईसाहेबांनी सानवीला पूजेसाठी अक्षयच्या शेजारी बसवलं. अक्षय सानवीकडे पाहत पाहतच राहिला. आईसाहेबांनी अक्षयला उपर अक्षयच्या उपरण्याला सानवीच्या पदराची गाठ बांधली. गुरुजी त्याला म्हणत होते, अहो फूल घ्या हातामध्ये दोघांनी पण. अक्षयचं लक्ष सगळं सानवीकडेच. सानवीने हळूच त्याला त्याच्या हाताला चिमटा. तसा तो त्याच्या तंद्रीतून बाहेर आला आणि मनात म्हणाला, सानू काय दिसतेस गं आज. असं वाटतंय तुझ्याकडेच पाहत राहावं. माझीच नजर लागते का काय तुला? असं वाटायला लागलं आहे मला आता.
आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी एक छान उखाणा घे. सानवी परत मनात म्हणाली, अरे बापरे, आता काय उखाणा घेऊ? अक्षय म्हणाला, मला वाटलंच होतं आता हिची पंचाईत होणार. आणि तिने अक्षयकडे पाहिलं, म्हणाली, आता काय घेऊ उखाणा? अक्षयने तिला डोळ्यांनीच खुणवलं, तुला जो येतोय तो घे. सानवीच्या आईने ओळखलं, सानवीला काही उखाणा येत नाही. सानवीची आई समीक्षा वहिनींना म्हणजेच आईसाहेबांना म्हणाल्या, समीक्षा वहिनी, तिला उखाणा येत नाही, मी तिला सांगू का? आणि अक्षयने सानवीकडे पाहून नाहीमध्ये मान हलवली आणि तिला हळूच म्हणाला, तू जो उखाणा घेशील तो मला मान्य आहे, नाहीतर माझं नुसतं नाव घे. सानवी आईला म्हणाली, आई घेते मी उखाणा. सानवीची आई सानवीला म्हणाली, सानू उखाणा येतो का गं तुला? नाहीतर मी सांगते बाळा. सानवी म्हणाली, मी प्रयत्न करते आई, येईल मला. आणि सानवीने डोळे मिटले, तिला जे आठवलं तसा तिने उखाणा घेत घेतला. नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसली लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यांमध्येच किणकिणती, वेणीत खोपा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी, मोत्याची माळ, सोन्याचा साज, अक्षयरावांचं नाव घेते, सत्यनारायणची पूजा आहे आज. आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. अक्षय तर तिच्याकडेच पाहत बसला. वा सानू, एकच नंबर. आणि सानवीच्या आईला तर सानवीची दृष्टच काढूशी वाटत होती. आणि आज सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी आपल्या सानवीने घेतलेला उखाणा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Please like, share, subscribe, press bell icon, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच येतील.